तर आज आपण ह्या ठिकाणी चिलाप हा मासा करतोय, तर आपण हा फ्राय करणार आहे. तर चला चालू करूया रेसिपीला. चिलाप हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. तर आपण ह्या ठिकाणी चिलाप स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. या ठिकाणी मी गोडाचा मसाला, दोन चमच तांदळाचं पीठ, एकदम छोटा चम्मच लाल तिखट पावडर, चवीपुरतं मीठ, हळद आणि बेसन पीठ. मी ह्याच्यामध्ये थोडं तिखट कमी टाकले, पण मी इथं मिरचीचा वापर करणार आहे, म्हणून इथं मी तीन ते चार मिरची कट करून घेतलेल्या आहेत. लसूण असा अखंड बिना साल काढता त्याला हे करून घेतलेलं आहे, कढीपत्ता आणि एक लिंबू. मी ते लिंबू पिळून घेत आहे. आता आपण सगळे हळद, मीठ, चटणी हे लावून घेतलेलं आहे. आता बेसन आणि तांदूळचं पीठ हे आता मिक्स करून घ्यायचं आहे, त्याला व्यवस्थित लावून घ्यायचं. मी इथं तांदळाचं पीठ ह्याच्यासाठी घातलं आहे की आम्हाला रव्याचं कोटिंग आवडत नाही, त्याच्यासाठी आम्ही तांदूळचं पीठ घातलं. तर चला, मी इथे बेटाचा तवा घेतलेला आहे, त्याच्यावरती मी तेल लावून घेत आहे. मी हा तवा ठेवला आहे कारण त्याचं पण एक सिक्रेट आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेन. तर आता तेल आपलं तापलेलं आहे, त्याच्यात आता कढीपत्ता, ठेचलेलं लसूण आणि मिरची. आता ह्याच्यात चिलाप घालून घ्यायचा. एकदम स्लो गॅसवरती ठेवायचा. आणि सात ते आठ मिनिटानंतर ना पलटवायचं. पाहू शकता सहा ते सात मिनिटामध्ये आपले एक साईड तयार आहे. असंच आता आपण सगळं पलटी करून घ्यायची. त्याही बाजूने आपण सहा ते सात मिनिटं असंच क्रिस्पी भाजून घ्यायचं आहे. आता पाहू शकता दोन्ही साईडून ही भाजून तयार आहे.